जय काडसिद्ध. आपला दासबोध प्रमाण ग्रंथ आहे आणि दासबोधामध्ये अनेक समासामध्ये खूप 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 प्रकारची वर्णनं केलेली आहेत. तर आपल्याला मुक्त व्हायचं आहे. मुक्त व्हायचं म्हणजे आपल्याला कोणी बांधलंय? कळलं ना? मग काय म्हटलं जातं? मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. माझं म्हटलं की बंधनात आला आणि देवाचं म्हटलं की मोकळा झाला. तर ह्या मुक्ती ज्या आहेत ना, चार प्रकारच्या मुक्ती समर्थांनी वर्णन केलेल्या आहेत. एक कसं असतं मुक्ती, आपण पटकन समजून घेऊया. एक सलोकता, म्हणजे त्या लोकांमध्ये आपण राहतो. म्हणजे समजा आता आपण गेलो, आपण आता प्रयागराजला जाऊन आलो ना, मग आता प्रयागराजला आपण आलोय, म्हणजे आता प्रयागराजला आपण आलोय म्हणजे त्या प्रयागराजच्या लोकांमध्ये आपण आहोत. म्हणजे हे काय झालं? सलोकता, त्या लोकांमध्ये आपण वावरतोय, म्हणजे हे झालं, ही झाली सलोकता मुक्ती. त्यानंतर मग कसं होतं, आपल्याला त्रिवेणी संगमावर जायचं आहे, कळलं की नाही? मग आपण आणखी पुढे पुढे जायला लागलो, कळलं की नाही? मग जवळ गेलो. मग आता जवळ गेल्यानंतर हे कसं झालं? ही झाली समीपता. समीपता म्हणजे आपण त्रिवेणी संगमाच्या जवळ आलो, कळलं ना? आपण त्याच्यासाठी होडीत बसलो, कारण त्रिवेणी संगम आहे ना, म्हणजे जिथे गंगा, यमुना आणि सरस्वती मिळतात तिथे जायचंय. मग तिथे आपण समीप गेलो, होडीत बसून तिथे आपण गेलो, म्हणजे ही कशी झाली समीपता. आपण आता जवळ आलो, तिथे त्रिवेणी संगमाच्या जवळ आलो. नंतर मग काय झालं? स्वरूपता. अरे नंतर मग आपल्याला कळलं, अरे बापरे, हे गंगा यमुना सरस्वती आपण म्हणतोय, तीन तीन नावं दिलेली आहेत, ही फक्त नावं झाली, पण ती खरं म्हणजे एकच आहेत, कळलं ना? ते वेगळं नाही आहेत, पाणीच आहे ते, आणि त्या तिन्ही एकच आहेत. म्हणजे आणि नंतर आपल्याला पण कळायला लागतं, अरे मी तरी वेगळा कुठे आहे? म्हणजे त्या त्या तिघींचं जे स्वरूप आहे तेच माझं स्वरूप आहे, माझ्यापेक्षा वेगळ्या नाही आहेत त्या. म्हणजे ही झाली स्वरूपता. आपल्याला कळलं ह्या तीन त्रिवेणी संगमामधल्या तिन्ही देवता ज्या आहेत त्या, आणि आपण स्वतः आपल्यामध्ये जे चैतन्य आहे ते, कळलं ना? जलतत्व आहे ना आपल्यामध्ये, आपल्यामध्ये जलतत्व आहे, पंचमहाभूतातलं जलतत्व. मग आपल्या लक्षात आलं की हे पंचमहाभूतातलं जलतत्व आणि ते तिन्ही, ते सगळं एकच आहे. म्हणजे इथे आपल्याला काय झालं? स्वरूपता आपल्या लक्षात आलं की त्यांचं रूप आणि आपलं रूप काही वेगळं नाही, आपण सगळे एकरूपच आहोत, कळलं ना? आणि त्यानंतर मग काय होतं, आपला आणखी अभ्यास सुरू झाला. श्रवण मनन निधिध्यास या माध्यमातून आपण अभ्यास सुरू केला, कळलं की नाही? हे आपली ज्ञानदृष्टी पक्की होत चालली. नंतर मग आपण ठरवलं, आता आपण तिथे त्रिवेणी संगमामध्ये उतरायचं आणि बुडी मारायची, कळलं की नाही? आणि आपण तिथे मारली बुडी, एक नाही अरे म्हणजे <laughs> तिथे मी पाच पाच बुड्या मारल्या, कळलं ना? 5 बुड्या मारल्या, कळलं ना? आणि जेव्हा बुडी मारली तेव्हा काय झालं? तेव्हा आपण एकरूपच झालो की सायुज्य. म्हणजे आता हा परमेश्वर परमात्मा जो कोणी आहे हा माझ्यापेक्षा निराळा नसून मीच आहे, ते माझंच रूप आहे. स आ युज, युज युज ते जोडलं जाणं. मग आपण त्याच्याशी जोडले गेलो आणि तेव्हा आपल्याला कळलं की अरे तो माझ्यापेक्षा वेगळा कुठे आहे. ते तत्व जे आहे ते ह्या पंचभौतिक शरीरामधलं जलतत्व आणि ते जलतत्व हे एकच आहे. आणि तिथे जेव्हा बुडी मारली तेव्हा लक्षात आलं मी वेगळा कुठे आहे, म्हणजे सायुज्य. म्हणजे आता देव निराळा मी निराळा नसून मी देवच आहे. कळलं ना? भक्त भक्त कोण, भक्त कोण? जो विभक्त नाही तो भक्त. कळलं की नाही? जो विभक्त म्हणजे देव निराळा आणि मी निराळा असं म्हटलं तर त्याला भक्त नाही म्हणता येणार. पण जो म्हणतो की देव आणि मी एकच आहेत, ही झाली सायुज्य मुक्ती. मग ही मुक्ती आपल्यामध्ये नाही का? आपण नव्हतो का ते? अरे पण मूळचेच ते आहोत. म्हणून आपण म्हणतो की नाही, हे संपूर्ण विश्व निर्माण झालेलं आहे पंचभौतिक. हे जे विश्व निर्माण झालं आहे, दृश्य जगत जे आहे, मग काय म्हटलं जातं? हे कुठून निर्माण झालं? मयी एव सकलम जातम मयी एव प्रतिष्ठितम मयी सर्वम लयम याती तद् ब्रह्माहमद्वयम. हे माझ्यातूनच सगळं निर्माण झालेलं आहे, संपूर्ण त्याचा व्यवहार माझ्यामध्येच चाललेला आहे. कळलं ना? आणि अंती बुडी मारल्यानंतर सायुज्य माझ्यामध्ये ते मिसळून जाणार आहे आणि तेच वास्तविक आत्मतत्व आहे. जय काडसिद्ध जय.